हॅलो, नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की उशा, चादरी, गादी, गोधडी किंवा मग आपल्याकडे असणाऱ्या अशा प्रकारच्या गाद्या ज्यांना आतमध्ये कापूस भरून बनवलेला आहे, या सगळ्यांना जर ढेकणं होत असतील त्यावर आपण आज उपाय करणार आहोत. ढेकणं नसतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, जेणेकरून तुमच्या घरातील उशा, चादरी, गाद्यांना ढेकणं होणार नाहीत. तर हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण बघा. घरातील गाद्यांना, उशांना जर ढेकणं झालेली असतील तर ते कंट्रोल करणं खूप अवघड जातं. तर आपण काय करायचं आहे, तर हे ढेकणं होऊ नये किंवा झालेली असतील तर यावर एक घरगुती उपाय आपण बघत आहोत. सगळ्यात आधी सगळ्या आपल्या घरातील ज्या काही गाद्या आहेत त्या आपल्याला कडकडीत उन्हामध्ये वाळत घालायच्या आहेत, जेणेकरून डायरेक्टली ऊन आपल्या ह्या गाद्यांना किंवा उशांना लागेल. अशा प्रकारे त्यांना आपल्याला कडकडीत उन्हामध्ये सकाळपासून म्हणजेच दिवसभर वाळत घालायचं आहे. ही पहिली स्टेप आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्या ह्या गाद्या आहेत त्या उन्हामध्ये वाळत घालायच्या, डायरेक्टली ऊन यांच्यावर लागलं पाहिजे. तर अशा प्रकारे मी दोन्ही गाद्या ज्या आहेत त्या उन्हामध्ये वाळत घातलेल्या आहेत. आता बाकीचे जे आपल्या अंथरुणं आहेत म्हणजे चादरी वगैरे असतील तर त्या पहिले धुवून घ्या. धुतल्यानंतर त्यांना उन्हामध्ये वाळत घाला. तसंच उशा आणि लोड जे लोड जे आहेत त्यांची कवर काढून अशा प्रकारे त्यांनाही आपण वाळवून घ्यायचं आहे. सलग दोन तीन दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण उन्हामध्ये यांना वाळत घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या ज्या उशा कडक उन्हामध्ये वाळलेल्या आहेत, ह्या ज्या गाद्या आपण उन्हामध्ये कडक वाळून घेतलेल्या आहेत, यांना आपल्याला सेकंड ट्रीटमेंट द्यायची आहे. तर ती कुठली, तर ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. तर जी काही ढेकणं झालेली असतात ती अशा प्रकारे या गाद्यांच्या कोपऱ्यांना चिटकून बसलेली असतात किंवा तिथे अंडी घालतात. जिथे स्टिच केलेलं असतं तिथे ते अंडी घालतात, तिथे लपून बसतात. तर इथे आपल्याला आप बेकिंग सोडा जो असतो तो टाकायचा आहे. तर इथे बेकिंग सोडा मी घेतलेला आहे. तर आपल्याला हा बेकिंग सोडा जो आहे आपण जो स्वयंपाकासाठी वापरतो किंवा पदार्थ बनवण्यासाठी ज्याचा वापर आपण करतो तोच हा बेकिंग सोडा आहे. जसं की मगाशी मी तुम्हाला म्हटलं, हे जे ढेकणं असतात ते अशा प्रकारे जिथे फोल्ड होतो, जिथे आपल्या गादीचं स्टिच केलेलं असतं अशा ठिकाणी जास्त होतात. शिवाय जिथे कोपरे आहेत गादीचे त्या ठिकाणी पण ते अंडी देतात किंवा लपून बसतात. तर आपल्याला सरळ त्या ठिकाणी अशा प्रकारे थोडा थोडा बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि तो तिथे असा चोळून घ्यायचा आहे.
अशाच प्रकारे गादीची जी मागची साईड आहे तिथे पण आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि थोडासा हाताने चोळून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवत आहे की गादीचे जे कोपरे आहेत त्या कोपऱ्यांना आपल्याला बेकिंग सोडा अशा प्रकारे टाकून थोडा चोळून घ्यायचा आहे. इथे पण मगाशी सांगितल्याप्रमाणे जी काही ढेकणं असतात ती अंडी देतात किंवा तिथे लपून बसतात. जिथे पण गुढ्या पडलेल्या असतात गादीला, चादरींना किंवा बेडशीट, तसंच आपली जी पिलो कवर किंवा पिलोज असतात त्यांना आपल्याला सेम प्रकारे बेकिंग सोडा टाकून चोळून घ्यायचा आहे. आता मी सगळ्या गादीवर थोडा थोडा बेकिंग सोडा टाकून घेणार आहे आणि संपूर्ण गादी हाताने चोळून घेणार आहे, बेकिंग सोडा लावून घेणार आहे. आता मगाशी एक सांगायचं राहिलं की आपण ज्यावेळेस गाद्यावरती उन्हामध्ये वाळत घालतो, कडकडीत ऊन त्याला लागून गा गाद्या ज्या आहेत किंवा उशा ज्या आहेत त्या छान कडक होतात. त्यानंतर ह्या गाद्या ज्या आहेत त्या एखाद्या मोठ्या ज्या लाकडाने ठोकून घ्यायच्या आहेत, त्याने त्यातली असणारी धूळ जी आहे ती पूर्ण निघून जाते. अशा प्रकारे बेकिंग सोडा लावून गादी फोल्ड करून तुम्ही ठेवून द्या आणि ज्यावेळेस वापरायची असेल त्यावेळेस फक्त हा बेकिंग सोडा काढून टाका, याला बाकी काही करायची गरज नाही. आणि ही प्रोसेस तुम्ही महिन्यातनं एकदा रिपीट करू शकता. अशा प्रकारे गाद्या, उशा, लोट यांची आपण काळजी घेतली तर ढेकणं होणार नाहीत आणि जर झालेली असतील तर ती मरून जातील. अगदी सोपा उपाय आहे, महिन्यातनं एकदा करायला काहीच हरकत नाही. आपल्या गाद्या, उशा ह्या ढेकणांपासून सुरक्षित राहतील. मी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर होईल तेवढं या व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मी आता तुमचा निरोप घेते. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.